नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता चोवीस मार्चच्या भागामध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो असं होत आहे की आता मात्र आपल्या ईश्वरीचा जीव मात्र सुखरूप वाजलेला असतो. अर्णव आता ईश्वरीची अवस्था पाहून अगदी वेडापिसा झालेला असतो. त्याला असं वाटतं की खरंच आपण या गोष्टीला जबाबदार आहोत, जे काही झाले ते केवळ आपल्यामुळे झाले आणि आता मात्र आपण ईश्वरीला भेटायला हवं, म्हणून तो ईश्वरीला भेटण्यासाठी येतो. परंतु मित्रांनो आता लावण्याने हे करून ठेवलेलं असतं की जेव्हा ईश्वरीचा अपघात घड घडवायचा असतो तेव्हा मात्र ड्रायव्हरलाही सांगून ठेवण्यासाठी सांगितलेलं असतं की काही झालं तरी मात्र अर्णवचं या गोष्टीमध्ये नाव यायला हवं. तेव्हा आता अर्णवचं नाव या गोष्टीमध्ये आलं, म्हणजे जे काही केलं ते अर्णव सरांनी केलेलं आहे. परंतु मित्रांनो मनामध्ये इतकी ईश्वरीविषयी ओढ असते, परंतु एक गैरसमजावरून आता या दोघांची किती एकमेकांबद्दल गैरसमज निर्माण होतात, परंतु तरीसुद्धा मनात एकमेकांविषयी किती प्रेम आहे. कारण कुणीही आता घरात आल्यानंतर एकमेकांचा जरी अपमान केला तरीसुद्धा तो ईश्वरीला सुद्धा सहन होत नाही आणि अर्णवला सुद्धा सहन होत नाही. म्हणून असाच भाग एक रोमांटिक या भागामध्ये आलेला आहे. तेव्हा मित्रांनो आता ईश्वरीला अपघात अर्णव सरांनी केलेला आहे आणि त्यांच्या आयुष्यामधून कायमचं जाण्यासाठी अर्णव सरांनी ड्रायव्हरला सांगितलेलं असतं आणि मुद्दाम गाडीचे ब्रेक फेल केलेले आहे असं मात्र जेव्हा ड्रायव्हर सांगतो तेव्हा आता नम्रताचा म्हणजे ईश्वरीने नम्रताला सर्व सांगितलेलं असतं की हे बघ, अर्णव राजशिर्के याने हे सर्व मुद्दाम घडून आणले, त्याला जे काही करायचं होतं तर ते केवळ मला माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी. तेव्हा मात्र आता नम्रताचा विश्वास नसतो. नम्रता म्हणते की हे बघ ईश्वरी, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, जे काही झाले ते अर्णव सरांनी जर केलं नसेल आणि यात तुझा खूप मोठा गैरसमज जर झाला असेल तर मग तेव्हा आता ईश्वरी प्रत्येक गोष्टीचा विचार करते. आणि जेव्हा मात्र आता पोलिसांनी ईश्वरीला विचारलेलं असतं की हे जे काही केलं तर या करण्यामागे कुणाचा तरी मुद्दाम हात आहे का, जर काही असेल, कारण ही जी काही केस आहे तर ती मोठी केस आहे, त्यामुळे तुम्हाला अर्णव राजशिर्के यांच्यावर काही डाऊट आहे का? तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवचा विचार करते आणि मला कुणावरही डाऊट नाही, कारण ह्या सर्वाचा जे काही जाब विचारायचा आहे ते केवळ आणि केवळ अर्णव सरांच्या मनातून मी सर्व काही अगदी काढून घेईल आणि त्यांना या गोष्टीचा प्रत्येक गोष्टीचं उत्तर मी अर्णव राजशिर्के यांना देईलच, असं आता ईश्वरीने ठाम निर्णय घेतलेला असतो. तेव्हा आता आत्या कितीही रागराग जरी ईश्वरीचा करत असली तरीसुद्धा ईश्वरीबद्दल खूप प्रेम आत्याच्या मनात असते. ईश्वरीला सोडून त्या घरी आणलेलं असतं, परंतु ईश्वरीच्या हॉस्पिटलमध्ये इतका खर्च आलेला असतो कारण सर्व काही खर्च अर्णव राजशिर्के यांनी भरलेला असतो. कारण आता ईशूची जी काही अवस्था झाली, तिच्यावर जे संकट आलं ते आपल्यामुळे आलं हे अर्णवला माहिती असतं.
म्हणून आता तो आपली एक जबाबदारी म्हणून आणि आपली एक पी ए म्हणून आणि ईश्वरीच्या विषयी आता अर्णवच्या मनामध्ये एक वेगळीच भावना झालेली असते. कारण ईश्वरी ही पैशाला लालची मुलगी नाही आणि ती वागते जे काही वागते ते अगदी खरं वागते असं मात्र अर्णवला माहिती झालेलं असतं. म्हणून अर्णव म्हणतो की आता जो काही खर्च असेल, ईश्वरी देसाई एक गरीब मुलगी आहे, तो सर्व खर्च आपल्याला भरावा लागेल, म्हणून तो हॉस्पिटलचे सर्व काही बिल भरतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी विचार करत असते की अर्णव राजशिर्के यांनी अनेक वेळा मला संकटातून वाचवले, मग ते नेमकं असं करू शकत नाही, ते असं का वागले असतील. तेव्हा आता ईश्वरीने अर्णवला झालेला सर्व प्रकार सांगितलेला असतो आणि ती अर्णव सरांना म्हणलेली असते की हे बघा, तुम्हाला जर मला आयुष्यातून उठवायचं होतं तर मला सांगितलं असते तर मी तुमच्या आयुष्यातून सर कायमचं निघून गेले असते, परंतु तुम्ही ह्या इतकं खालच्या थराला जायला नको होतं. तुम्ही तर मला मारण्यासाठी अगदी गाडीचे ब्रेक फेल केले आणि माझी ही अवस्था अशी करून ठेवली. तेव्हा आता ड्रायव्हरने सुद्धा अर्णवचे नाव घेतलेलं आहे हे ईश्वरीने आता अर्णवला सांगितलेलं असतं. तेव्हापासून आता अर्णवचा जीव अगदी कासावीस होतो, बेचैन होतो. हे जे कोणी केलेलं आहे ते मी शोधून काढेलच आणि यामागचा खरा सूत्रधार कोण आहे, ड्रायव्हरने माझं नाव का घेतलं असेल, नक्की काहीतरी यामागे एक कुणाचा तरी हात आहे. कारण ईश्वरी देसाई यांच्यावर आता जीवघेणा हल्ला दोन वेळेस झालेला आहे आणि त्यात म्हणजे ईश्वरी देसाई नक्की काहीतरी यांच्या मागे एक संकट आहे आणि त्या संकटाचं कारण काय आहे ते सर्व काही मी शोधून काढेल. तेव्हा मात्र आता आत्या नम्रता या ईशूला घरी सोडून आणतात, परंतु हॉस्पिटलमध्ये ईशूच्या हॉस्पिटलचा खूप खर्च आलेला असतो. तेव्हा आता ईशूला एक विचार येतो की माझ्या हॉस्पिटलचा खर्च कोणी भरला असेल. एकतर आत्याकडे पैसे नव्हते आणि ती नम्रताला विचारते की नमू, माझ्या हॉस्पिटलचा खर्च कोणी भरला भरला. तेव्हा आता नम्रता म्हणते की हे बघ, अर्णव राजशिर्के यांनी तुझ्या हॉस्पिटलचा सर्व खर्च भरलेला आहे. तेव्हा मात्र ईश्वरी विचार करते की जो अर्णव राजशिर्के माझ्या हॉस्पिटलचा खर्च भरू शकतो आणि तो माझा ॲक्सिडेंट कसा करू शकतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की तो माणूस असाच आहे, कारण तो जे काही करतो तर ते लोकांसमोर दाखवण्यासाठी हे सर्व नाटक करत असतो आणि लोकांना दाखवतो की तो एक चांगला माणूस आहे. आणि त्यात म्हणजे आता राकेशसुद्धा ईश्वरीच्या होला हो करत असतो, कारण त्यानेच आता हा सर्व गैरसमज वाढून ठेवलेला असतो. त्यानंतर आता अर्णव हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि ईश्वरी म्हणत असते, ईश्वरीने आता अर्णववर आरोप केलेला असतो की तुम्ही मुद्दाम माझा ॲक्सिडेंट घडवून आणला आणि लोकांना दाखवण्यासाठी तुम्ही माझ्या हॉस्पिटलचा खर्च सर्व काही भरला, म्हणजे लोकांसमोर दाखवायचे एक आणि तुमचा जो काही त्यामागे लपवण्यासारखा चेहरा आहे तो एक. तेव्हा मात्र आता अर्णवला राग येतो. अर्णव म्हणतो की हे जे कोणी केलं आहे ना ते लवकरात लवकर मी शोधून काढेल. आणि हे बघा ईश्वरी देसाई, मी जर तुमचा अपघात करण्यासाठी त्या ड्रायव्हरला सांगितले असते तर त्या ड्रायव्हरला मी माझं नाव घेण्यासाठी का सांगितलं असते, ही गोष्ट तुमच्या लक्षात येते का?
जो ड्रायव्हर तुमचा ॲक्सिडेंट करू शकतो तो ड्रायव्हर माझं नाव घेऊच कसं शकतो? एकदा एका गोष्टीचा विचार करा. आणि हे बघा miss Ishwari Desai from Indore, Arnav Rajeshirke कधीही कुणाचा जीव घेत नसतो, इतकं नीच काम तो कधीही करत नाही, असे त्याचे संस्कार नाही. कारण जे काही संस्कार आहे तर ते दुसऱ्यांना मदत करण्याचे, परंतु कुणाचा जीव घेणा हल्ला मी नाही करू शकत. मी कधीही असं वागलो नाही आणि वागणारसुद्धा नाही. परंतु यामागे जो कोणी माझं नाव घेतलेलं आहे आणि तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी विष कालवण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याला मात्र मी सोडणार नाही. त्याचं सर्व काही अगदी मी तुम्हाला शोध लावून देईलच की नक्की कोणी केले आणि का केले. तेव्हा मात्र आत्याला एकतर आता अर्णवचा खूप राग असतो, कारण राकेशने अर्णवविषयी खूप काही आत्याच्या मनात अगदी वाढव भरलेलं असतं. तेव्हा आता आत्याला खूप राग येतो. एकतर अर्णव आलेला तिला काही देखवत नाही आणि तिला तो सहनसुद्धा होत नाही, म्हणून ती आता म्हणते तुमचा जो काही नीचपणा करून झाला असेल, कारण आत्तापर्यंत तुमच्यामुळे मला खूप काही भोगावं लागलं आणि माझ्या भाचीची अशी अवस्था तुम्ही करून ठेवली, त्यामुळे तुमचा नीचपणा जर करून झाला असेल त्यामुळे तुम्ही या घरातून जाऊ शकतात. आता आत्याने अर्णवचा अपमान केलेला असतो, परंतु हे ईश्वरीला काही सहन होत नाही. तेव्हा आता अर्णव सर आपल्या घरी आलेले आहे, ते आपल्या हॉस्पिटलचा खर्च भरू शकतात. आपल्यासाठी ते हॉस्पिटलमध्ये सुद्धा आले होते आणि आता त्यांनी जर माझा अपघात करण्यासाठी सांगितले असते तर मात्र त्यांनी माझ्या हॉस्पिटलचा खर्च भरलाच नसता आणि आज ते विचारपूस करण्यासाठी येथे सुद्धा येथे आले नसते. तेव्हा काहीतरी त्यांच्या मनामध्ये काळजी आहे आणि नक्की अर्णव राजेशिर्के यांचं नाव पुढे घालून नक्की कोणीतरी हे करण्याचा प्रयत्न करतोय आणि हे मात्र आता ईश्वरी अर्णवची साथ देऊन शोधून काढणार असते. तेव्हा आता ईश्वरी प्रत्येक गोष्टीचा अर्णवबद्दल विचार करते. अर्णव असे नाहीत, अर्णव राजेशिर्के हे वेगळे माणूस आहे, ते जरी दाखवत असले तरीसुद्धा मात्र त्यांच्या मनामध्ये एक वेगळी अशी भावना आहे आणि त्यामागे एक असा छान चेहरा दडलेला आहे. आता वरून कितीही ते रागीट असले परंतु कुणाचा जीव घेण्याजोगे ते इतके वाईट नाही. तेव्हा आता आत्याने जो काही अपमान करून अर्णव राजेशिर्के यांना जायला सांगितलेले असते, परंतु आता ईश्वरीला चालता येत नाही, तरीसुद्धा आत्या जे काही बोलते ते ईश्वरीला सहन होत नाही. ती आत्याला म्हणते की एक मिनिट आत्या, आणि उठण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र ईश्वरी पडणार तोच लगेच अर्णव तिचा हातामध्ये हात धरतो आणि तिला सावरतो. तेव्हा आता ईश्वरी अर्णवच्या हातामध्ये हात देऊन आत्याला म्हणते की हे बघ आत्या, तू त्यांचा अपमान करू नकोस, कारण जे काही झाले ते केवळ एक योगायोग होता आणि हे जे कोणी केलेलं आहे तर ते सर्व शोधून काढेलच, ते माझे बॉस आहे, त्यामुळे तू त्यांचा असा अपमान करू नको, त्यांचा असा अपमान झालेला मला सहन होणार नाही, त्यामुळे प्लीज. आत्याने जो काही अपमान केलेला आहे तेव्हा मात्र आता ईश्वरी सहन होत नाही आणि अर्णवला म्हणत असते की हे बघा सर, मी तुम्हाला माफ केलेला आहे, परंतु हे जे कोणी केलेलं आहे ना ते लवकरात लवकर. आणि तरीसुद्धा म्हणते की हो, याचा अर्थ सर असा होत नाही की मी तुम्हाला माफ केलं म्हणून, जेव्हा तुम्ही तो खरा गुन्हेगार शोधून काढताल आणि ज्या दिवशी त्याचा पुरावा देताल त्या दिवशी मी तुम्हाला माफ केलं असं समजा. तेव्हा आता अर्णवच्या विषयी ईश्वरीच्या मनामध्ये इतकं प्रेम असतं, कारण आत्यालासुद्धा तिने शांत राहून अर्णवचा अपमान करायला नको असं आता ईश्वरीने ठामपणे आत्याला सांगितलेलं असतं. तेव्हा आता आत्यासुद्धा शांत असते. तेव्हा मात्र आता अर्णव ईश्वरीबद्दल विचार करतो की खरंच ईश्वरी किती एक चांगली मुलगी आहे, एक जबाबदार आहे, आपला अपमान या घरामध्ये होऊ नयेत म्हणून ती आत्यालासुद्धा बोलते आणि आपल्यामुळे आज तिची ही अवस्था झाली, तिला धडपडते, चालता येत नाही, तिला काय त्रास होत असेल. अर्णव प्रत्येक गोष्टीचा विचार करत असतो. त्याला आता स्वतःची चूक समजते की आपण ईश्वरी देसाईसोबत आत्तापर्यंत जे काही वागलेलं आहोत ते चुकीचं आहे, त्यामुळे यापुढे मात्र आपल्याला ईश्वरी देसाई यांची माफी मागावी लागेल आणि ईश्वरी देसाई यांच्या जीवावर कोण उठलेला आहे हे नक्की शोधून काढावं लागेल. अर्णवने सुद्धा आता एक प्र पक्का निर्धार केलेला असतो. जोपर्यंत ईश्वरी त्याला माफ करत नाही तोपर्यंत आता अर्णव अगदी बेचैन झालेला असतो. नक्की काय करू आणि काय नाही अशी त्याची आता अवस्था होते आणि तो आता ईश्वरीची माफी चक्क मागतो. मी तुमच्या गुन्हेगाराला नक्की शोधून तुमच्यासमोर हजर करेल आणि हे सर्व कोणी केलेलं आहे ते सुद्धा पुराव्यासहित मी तुम्हाला दाखवेल, तेव्हाच मात्र मी तुमची माफी मागेल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की खरंच अर्णव सरांच्या मनामध्ये असं काही नाही, आपण चुकीचा विचार करतोय, त्यामुळे आता अर्णव सरांना याच्यातून वाचवायला हवं. काही झालं तरी त्यातून यातून त्यांची सुटका करायलाच हवी. जे कोणी करतंय ते योग्य करत नाही आणि आपल्या विरुद्ध कोणीही आता मुद्दाम हे असं करतं, कारण मागच्या वेळेसुद्धा जे काही झालं होतं त्यामध्ये मी आणि अर्णव सर अडकलो होतो. अर्णव सरांनी मला अख्ख्या मीडियासमोर वाचवलं होतं, परंतु आता मात्र हे नक्की लावण्याचं का म्हणजे कारस्थान असेल. ईश्वरीने आता हे सर्व ओळखलेलं असतं. तेव्हा मित्रांनो, आता ईश्वरी आणि अर्णव एकमेकांना या संकटातून कसं वाचवतात आणि लावण्या वल्लरीचा खरा चेहरा आता ईश्वरी अर्णवसमोर कसा घेऊन येते हे पाहणं आता खूप असं रंजक ठरलेलं आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.